विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणांना समाज कल्याण विभाग याकरिताची आपण सर्व प्रश्नपत्रिका क्रमांक आठ घेऊन आला आहोत, ती आपणाला बघायची आहेत. यापूर्वीच्या सर्व प्रश्नपत्रिका आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये अपलोड केल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, वैयक्तिक सत्याग्रहाचे तिसरे सत्याग्रही म्हणून कोणाची निवड करण्यात आली होती? ऑप्शन आहेत पंडित नेहरू, विनोबा भावे, राजेंद्र प्रसाद की सरदार पटेल. तर लक्षात घ्या, वैयक्तिक सत्याग्रहाचे तिसरे सत्याग्रह म्हणून सरदार पटेलांची नियुक्ती करण्यात आली होती. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणाचा त्रिमंत्री योजनेत समावेश नव्हता? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे क्लेमंट ॲटली. पुढील प्रश्न, पहिला फॅक्टरी कायदा कोणत्या साली झाला? तर लक्षात घ्या, पहिला फॅक्टरी कायदा हा अठराशे एक्क्याऐंशी साली झाला. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी जंगल सत्याग्रह झाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बिळाशी या ठिकाणी. पुढील प्रश्न, भारतीय मुस्लिमांनी खिलाफत चळवळ सुरू केली कारण त्यांचे पवित्र राष्ट्र तुर्कस्तान संकटात होते. ऑप्शन क्रमांक चार योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, भारतासाठी राज्यघटना तयार करण्याचे भारतीयांना आव्हान देणारा भारत मंत्री कोण? तर योग्य उत्तर आहे लॉर्ड बर्कनहेड. पुढील प्रश्न, इंदिरा गांधीजींनी एकोणीसशे तीसमध्ये काँग्रेस स्वयंसेवकांची कोणती सेना स्थापन केली? तर याचं नाव आहे वानर सेना. पुढील प्रश्न, ॲनी बेझंट कोणत्या वर्षी काँग्रेसच्या अध्यक्षा होत्या? तर राईट आन्सर आहे एकोणीसशे सतरा. पुढील प्रश्न, एक जुलै एकोणीसशे नऊ रोजी मदनलाल धिंगराने करतान वायलीच्या गोळ्या घालून खून कोणत्या शहरात केला? तर योग्य उत्तर आहे लंडन. पुढील प्रश्न, मोहनदास करमचंद गांधी यांना महात्मा ही उपाधी कोणी दिली? तर योग्य उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर यांनी. पुढील प्रश्न, नीळ उत्पादक शेतकऱ्यांचे आंदोलन महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली कोणत्या ठिकाणी करण्यात आले? योग्य उत्तर आहे चंपारण्य या ठिकाणी. पुढील प्रश्न, पोर्तुगीजांच्या साम्राज्यातून गोवा केव्हा मुक्त झाला?
तर तो सुरू झाला आहे, मुक्त झाला आहे एकोणीसशे एकसष्टमध्ये. पुढील प्रश्न, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक कोण आहेत? तर ते आहेत डॉक्टर हेडगेवार. पुढील प्रश्न, सन अठराशे सत्तावन्नमध्ये उठाववाल्यांनी डॅडॅश यांना भारताचा बादशाह म्हणून घोषित केले. तर योग्य उत्तर आहे बहादूर शहा. पुढील प्रश्न, इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन्न या काळात कोणाच्या कारकिर्दीत भारतातील अनेक संस्थाने खालसा करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. पुढील प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. पहिली जोडी आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस कायमधारा पद्धत, बरोबर. चंद्रशेखर आझाद काकोरी कट, बरोबर. सरदार पटेल बारडोली सत्याग्रह, बरोबर. परंतु चौथी जी जोडी आहे वासुदेव बळवंत फडके रॅटचा खून, ही जोडी चुकीची आहे. पुढील प्रश्न, खुदादे खिदमतगार संघटनेने सविनय कायदेभंग चळवळीदरम्यान कोणते शहर ताब्यात घेतले होते? तर ते आहे पेशावर शहर. पुढील प्रश्न, महात्मा गांधींच्या अटकेच्या निषेधार्थ सोलापुरातील गिरणी कामगार कामगारांनी कोणत्या रोजी संप पुकारला? तर योग्य उत्तर आहे सहा मे एकोणीसशे तीस रोजी संप पुकारला. पुढील प्रश्न, चितगाव कटाचे नेतृत्व कोणी केलं आहे? तर ते केलं आहे सूर्यसेन यांनी. पुढील प्रश्न, केसरी वृत्तपत्राचे त्रिमूर्ती म्हणजे लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर आणि तर तिसरे आहे विष्णू शास्त्री चिपळूणकर. विद्यार्थ्यांनो, अजूनही प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपल्याला समाज कल्याण विभाग याकरिता परिपूर्ण मटेरियल जर पाहिजे असेल शंभर प्रश्नांचं, तर आपल्याकडे पूर्ण स्टडी मटेरियल उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला दहा फुल लेंथ टेस्ट भेटणार आहेत. दहा फुल लेंथ टेस्टच्या प्रश्नपत्रिका, सेपरेट ॲन्सर की आणि एक ओ एम आर शीट भेटणार आहे. त्याची प्रिंट काढून तुम्ही ह्या दहा फुल लेंथ टेस्ट सॉल्व्ह करू शकता. सोबत सामान्य ज्ञान भेटणार आहे, ज्यामध्ये सर्व महत्त्वाचे टॉपिक जसे महाराष्ट्र भूगोल, समाजसुधारक, भारतीय राज्यव्यवस्था, इतिहास, सामान्य विज्ञान हे संपूर्ण टॉपिक कव्हर केले आहेत. एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका ॲडिशनल आहे पंचवीस पंचवीस मार्कांच्या. चालू घडामोडी प्रश्न आहे जानेवारी तेवीस ते डिसेंबर चोवीसपर्यंतचे. मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूडचे टॉपिक वाईज प्रश्न तुम्हाला भेटून जातील. अठरा हजार पाचशे प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त दोनशे एकोणपन्नास. त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करून याच क्रमांकावर व्हॉट्सॲप करायचं आहे. सर्व मटेरियल पी डी एफ स्वरूपात भेटतंय. टेस्ट सोडून बाकीचा जो क्वेश्चन सेट आहे त्याचे प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल.
सेम मटेरियल तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू परचेस करू शकता. ॲप्लिकेशनची आणि कोर्सची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. या ठिकाणी एक्झाम पंचवीस कोड यूज करायचा आहे. मटेरियल तुम्हाला चारशे रुपयात भेटेल. ॲडिशनल यामध्ये तुम्हाला सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट देखील भेटणार आहे. यामध्ये टायमर असेल. टेस्ट सबमिट केल्यानंतर तुमचा रँक आणि योग्य उत्तर तुम्हाला समजेल. म्हणजे जर तुम्हाला मॉक सराव आणि पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू हा कोर्स परचेस करू शकता. DnyanVandana Educator हे आपल्या ॲप्लिकेशनचं नाव आहे. प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. यानंतर पुढील प्रश्न, सविनय कायदेभंग चळवळीतील दांडी हे ठिकाण साबरमती आश्रमापासून किती अंतरावर आहे? तर ते आहे तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर. पुढील प्रश्न, कोणत्या कायद्याने केंद्रामध्ये द्विदल राज्यव्यवस्था अस्तित्वात आली? तर लक्षात घ्या, एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने. पुढील प्रश्न, भारतीयांची मने जिंकून घेणारा व्हाईसराय असे कोणाचे वर्णन केले जाते? तर ते केलं जातं लॉर्ड रिपन यांचं. पुढील प्रश्न, खालीलपैकी अचूक जोडी कोणती? तर लक्षात घ्या, लखनौ करार एकोणीसशे सोळा ही जी जोडी आहे ती अगदी बरोबर आहे. पुढील प्रश्न बघण्यापूर्वी मी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो काही गोष्टी सांगू इच्छितो. जेव्हा तुम्ही अभ्यास करताना तर अभ्यास करताना स्टडीचं टाइमटेबल करून अभ्यास करत चला. एक टार्गेट ओरिएंटेड अभ्यास करायचा असतो. तुम्हाला तुम्हाला आता चार जे इम्पॉर्टंट सेक्शन आहेत ते तुम्हाला कव्हर करायचे आहेत. पहिला आहे जी के, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि चौथा ॲप्टिट्यूड. तर एक स्टडीचा टाइमटेबल स्वतःच्या दृष्टीने तयार करा आणि प्रत्येक जे सेक्शन आहे त्यावर आपल्याकडे स्टडी मटेरियल असलं पाहिजे. दररोज किती अभ्यास करायचा याचं टार्गेट आदल्याच दिवशी सेट करायचं आणि ते टार्गेट अचीव करण्याकरिता आपला दिवस खर्च करायचा. टार्गेट ओरिएंटेड जर तुम्ही अभ्यास करायला सुरुवात केली तर लक्षात घ्या, कमी वेळात जास्तीत जास्त तुमचा अभ्यास होऊ शकेल. त्यामुळे शक्य असेल तर अशा पद्धतीने अभ्यास करा, स्वतःचं स्टडी टाइमटेबल तयार करा, टार्गेट अचीव करण्याकरिता अभ्यास करा. जर तुम्हाला कोणतीही मदत पाहिजे असेल तर तुम्ही मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. पुढील प्रश्न बघायचा आहे, कोलकाता येथील डॅडॅश हे भारतीय भारतातील पहिले संग्रहालय होय. तर राईट आन्सर आहे इंडियन म्युझियम. पुढील प्रश्न, भारतातील पहिले सरकारी अभिलेखागार इसवी सन अठराशे एक्क्याण्णवमध्ये कोणत्या नावाने कोलकाता येथे स्थापन झाले? तर ते सुरू झालं आहे इम्पेरियल रेकॉर्ड डिपार्टमेंट. पुढील प्रश्न, खालीलपैकी राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाच्या संदर्भात अचूक जोडी कोणती? तर ती आहे अठराशे पंच्याऐंशी व्योमेशचंद्र बॅनर्जी. पुढील प्रश्न, ब्रिटिश राजवटीत शेतकऱ्यांच्या आर्थिक पिळवणुकीसाठी खालीलपैकी कोणता घटक हा प्रामुख्याने जबाबदार होता? तर तो होता सरकारी धोरणे. पुढील प्रश्न, लॉर्ड कर्झन कशामुळे बदनाम झाला होता?
तर त्याने बंगालची फाळणी केली म्हणून तो बदनाम झाला होता. पुढील प्रश्न, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक सदस्य म्हणून डॅडॅश यांनी मार्क्सवादी इतिहास लेखन केले. तर ते आहेत श्रीपाद अमृत डांगे. पुढील प्रश्न, जागतिक दुसरे महायुद्ध कोणत्या काळात झाले? तर ते झालं आहे एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या काळात. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला एक लाईक विद्यार्थी मित्रांनो करा आणि शक्य असेल तर खाली thank you देखील कमेंट करा. छोटीशी विद्यार्थी मित्रांनो रिक्वेस्ट आहे, परंतु ही ॲक्टिव्हिटी केली तर आम्हालाही मोटिवेशन आणि प्रोत्साहन भेटत असतं की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो आवर्जून करा, हीच आमच्या मेहनतीची पोचपावती आहे. पुढील प्रश्न, भारतीय भारतीय पहिला रेल्वे मार्ग केव्हा सुरू झाला? तर तो सुरू झाला आहे अठराशे त्रेपन्नमध्ये. पुढील प्रश्न, पहिल्या महायुद्धाचा काळ कोणता होता? तर तो होता एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा. पुढील प्रश्न, स्वातंत्र्य, समता व बंधुत्व ही मूल्ये कोणत्या क्रांतीने दिली? तर ती दिली आहे फ्रेंच क्रांतीने. पुढील प्रश्न, भारताच्या स्वातंत्र्याच्या वेळी भारत मंत्री पदावर कोण होते? तर ते होते सर पॅथिक लॉरेन्स. पुढील प्रश्न, एकोणीसशे अडोतीसमध्ये हैदराबाद संस्थानामध्ये हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे स्वामी रामानंद तीर्थ यांनी. पुढील प्रश्न, लोकमान्य टिळकांनी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद किती वेळा भूषविले? तर त्यांनी एकदाही नाही. पुढील प्रश्न, सविनय कायदेभंगाच्या चळवळीस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मिठाचा सत्याग्रह झाला नाही? तर ते ठिकाण आहे बिळाशी. बाकी धारासना, वडाळा आणि सानिकत्रा या ठिकाणी हा मिठाचा सत्याग्रह झाला आहे. पुढील प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावात हिंदी शिपायांनी दिल्ली ताब्यात घेतली त्यावेळी दिल्लीचा कमिशनर कोण होता? तर तो होता सायमन फ्रेझर. पुढील प्रश्न, एकोणीसशे वीसच्या नागपूर अधिवेशनात कोणता निर्णय घेण्यात आला? तर तो घेण्यात आला असहकार चळवळ सुरू करण्याचा. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण प्रश्नपत्रिका क्रमांक आठ बघितले आहेत. I hope तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि डेली येणाऱ्या प्रश्नपत्रिका आवर्जून बघा. तसेच समाज कल्याणकरिता जर प्रश्नसंच आणि टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर तुम्ही मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. काही डाऊट असेल तर ते देखील तुम्ही त्या ठिकाणी कव्हर करू शकता. आणि हे जे मटेरियल आहे त्याची व्हॅलिडिटी एक वर्षाची असणार आहे, त्यामुळे घाबरून जाऊ नका. परीक्षा भले झाली परंतु वर्षभरात ज्याही परीक्षा येणार आहेत त्याकरिता हे जे मटेरियल आहे ते तुम्हाला उपयुक्त ठरेल. तर I hope आजच्या व्हिडिओमुळे तुमच्या नॉलेजमध्ये भर पडली असेल तर आपले जेवढे फ्रेंड सर्कल आहेत त्यांपर्यंत हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.